पाताळात घालणार, 100% पाताळात घालणार.
कुठे कुठेतरी उशीर आहे, सगळं बाहेर पडतोय, समाज माध्यमामध्ये राज्यामध्ये आता जंश कोसळतोय, राग व्यक्त केला जातोय.
आणि टोळीचं नायनाट करणार लोक, लोक ठेवणार नाही. यांना प्रत्युत्तर यांना द्यावंच लागणार आहे. जशा तसं प्रत्युत्तर यांना द्यायला लागणार आहे, तेव्हा हे थांबणार आहे. आता यांच्यातला माजुरडेपणा जाणार नाही. काय असतं, एखाद्या समाजात राहायचं जर म्हणलं तर एक संस्कार असते, एक नियमावली असते. तर आपण मोठं झाल्याच्या नंतर, उच्च झाल्याच्या नंतर आपण मध्यस्थीच्या भूमिकेत असलं पाहिजे. मिटविणं, भांडण झालं, वाद झाला, हे पैशावर झाल्यावर जास्त माजत येत. उलटा खेळ आहे याचा. म्हणजे हे सगळे उलट्या खोपडीचे जन्मलेले असल्यासारखे वागतात. त्याच्यामुळं हे यांचे लोक हे स्वतः संपवणार आहेत आणि यांना आता पश्चाताप नाही येणार त्याचा. जेव्हा सगळे संपत्ती त्यांचा यांना पश्चाताप येणार आहे. कारण मध्ये आता अर्धी टोळी गेली, अर्धी घालणार आहे. धनंजय मुंडे स्वतः 302 मध्ये हाय म्हणजे हाय. आणि मी एक सरकारकडे जाहीरपणानं मागणी करतो, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडं, अजितदादांकडं पण, की याचा तपास पुन्हा पुन्हा होणं गरजेचं आहे. किंवा मग आता जो पुरवणी तपास होईल त्याच्यात सहआरोपी सगळे झाले पाहिजे, 100-150 जण आहेत. आणि धनंजय मुंडे सुद्धा सहआरोपी झाला पाहिजे. आणि दुसरं असं की दुसरी मागणी अशी की हे 2-3 महिन्याच्या आतच हे मॅटर संपवा. त्यांना लगेच भर चौकात फाशी देऊन यांना गोळ्या घालून टाका आणि मोकळं व्हा. आणि माझी तिसरी एक महत्वाची मागणी ती त्या 1 नंबरच्या आरोपीकडे, ते सरमाडे का खरमाडे कोणी त्याच्याकडे, की हा तू पाप केलंस याच्यासाठी तू खरंच संस्कारी असशील ना तर तू न्यायालयापुढं कबूल कर की मी या धन्या मुंड्यासाठी पैसे खंडण्या मागितल्या, खून केला. आणि त्याच्या कुटुंबालाही माझं म्हणणं आहे त्या सरमाड्याच्या की यांनी 1 नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठीच खंडणी मागितल्या, आतापर्यंत जेवढे खून केले खंडण्या मागितल्या याच्यासाठीच मागितल्या. कारण तुमच्या डोक्यावर पाप घेऊन मरू नका. 1 नंबरच्या आरोपीच्या कुटुंबाला आणि 1 नंबरच्या आरोपीला माझं म्हणणं आहे, तुमच्या डोक्यावर पाप घेऊन मरू नका. ह्यो मजात बाहेर फिरल, तो इकडं मजात बाहेर देईन, भाषण करत, याच्यासाठी तुम्ही केलंय, याचं नाव तुम्ही घ्या, तुम्ही याच्यासाठी केलंय म्हणून एकटे पाप घेऊन डोक्यावर मरू नका.
80 दिवस का लागतात?
घ्यायचाच नव्हता यांना, घ्यायचाच नव्हता.
पण करणार.
एक राजकीय गुंड वाचवायचा होता, यांना मित्रत्व निभावायचं होतं, सरकारचा छुपा अजेंडा देशमुख परिवाराच्या कुटुंबामध्ये राबवायचा होता. त्याच्यामुळं हे चालढकल होती, तू असं कर, मी असं करतो. हे समाजाच्या तवाच लक्षात आलं की राजकारणी लोक जर आंदोलनात घुसले, प्रकरणात घुसले तर ते यशस्वी होत नाही. ते यशस्वी करायचं असेल तर समाज आणि जनताच लागते तरच यशस्वी होतो. हे लोकांच्या लक्षात आलं आणि त्यांना उघडं पाडलं. शेवटी आजही म्हणजे रात्रीपासूनचा विषय, जनतेलाच आंदोलन हातात घ्यावं लागलं तेव्हाच राजीनामा झाला, नसताही होत नव्हता.
तोही 302मध्ये ती एक नंबरचा आरोपी येत नव्हता, मोक्यातही येत नव्हता, आंदोलनच करावं लागलं. त्याच्याही पाठीमागे आणखी जातो, हा गुन्हा सुद्धा दाखल होणार नव्हता. हे प्रकरण दबलं होतं कारण 2 दिवस हे गुन्हा दाखल होतच नव्हता आणि ते होणार पण नव्हता. अशी पद्धत इथं जुळून आणली होती. परंतु ते मॅटर आपण जाग्यावर लावून धरलं आणि तो गुन्हा दाखल करायला लावला. कारण हे त्याच्याही आणखी मागं जायचं ठरलं तरी पोलिसांनी सगळ्यांनी मिळून, आरोपींनी मिळून संगनमत कट रचून, हे कट रचून हे खून संतोषभाईचा घडून आणला होता ह्या धनंजय मुंडेसाठी. त्याच्यामुळं याच्यात धनंजय मुंडे आहे, याच्यात 5-25 पोलीससुद्धा आहेत, जवळपास 100-150 याच्यात आरोपीसुद्धा आहेत. हे सगळे झाल्याशिवाय हे वातावरण शांत होणार नाही, नसता वेळोवेळी राज्यात उद्रेक होणार.
संतोष देशमुख खून प्रकरणातील
तुम्हाला असं वाटतंय धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई होईल?
कम नाही होणार, तो काय जागीरदार लागून गेला, पैसे खायला गोड लागत आहे. एकट्याला पाप करायला लागलं त्या एक नंबरच्या आरोपीला, त्या सरमाड्याला. तो आता मजात खाणार, इकडे दवाखान्यात झोपून राहणार, तो आता तो हटला झोपून राहणार एखाद्या. मारला काय चिताडतो तेव्हा आता पापात सहभागी होय ना धनंजय मुंडे, त्या एक नंबरच्या आरोपीच्या पापात सहभागी होय मन, मी सुद्धा याच्यात होतो म्हणून आणि मध्ये जाय, स्वतःहून जाय, नसता त्यांनी तरी नाव घ्यायला पाहिजे. त्यांनी जेलमध्ये सडण्यापेक्षा आणि पाप डोक्यावर घेऊन मरण्यापेक्षा ज्याच्यासाठी पाप केलं ना त्याचं नाव घेतलंच पाहिजे आणि त्याच्या कुटुंबाने सुद्धा घेतलं पाहिजे की याच्यासाठीच एक नंबरच्या आरोपीने पाप केलेलं आहे, खंडणी मागितलेलं आहे, खून केलेला आहे. इथून मागचेही खून त्यांनी त्याच्यासाठीच केलेले आहेत.
संतोष देशमुख खून प्रकरणातील कृष्णा आंग्रे जो आहे तो अजूनही गायबच आहे.
धनंजय मुंडेने गायब केलं जातात, ते कोणाचा बी चाट्याचा मोबाईल बी त्या जवळच आहे, त्यांनीच केलं हे सगळं. वाट किती कोणाच्या कारखान्यावर गेले पैसे आणले तर ते माघारी देणार नाहीत उचली, हार्वेस्टरचे पैसे खाते, हे कसली काही करणार. यांचे पोलीस सुद्धा काही जण त्या टोळी सक्रिय, केशी घेणार नाहीत, काय घेणार नाही. इथून पुढं मराठ्यांना त्रास दिला नाही, यांना काचकाच दाखवला, यांना सगळ्या जेलातच सडवायचं राहिले टोळी सुद्धा.
दादा,
तुम्ही नुसतं इथून पुढं लोकांना त्रास देऊन बघा.
भगवानगडाचे महाराज मागे म्हटले होते की लोकांची मानसिकता सुद्धा समजून घेतली पाहिजे आणि काल जे फोटो व्हिडिओ आले त्याच्यामुळे तर संताप सगळीकडे व्यक्त केला जातो, कसं बघता येतं?
नाही, त्या मानसिकतेवर त्यांची PhD झाली, मानसिकतेवर लोकांची.
तो विद्वान माणूस आहे शेवटी तो, त्याच्यामुळं त्याची PhD झालेली, त्यामुळं ते बोलले. संत महंत एक वारकरी संप्रदायाचा वारसा चालवते आणि एका लेकराचा
माननीय सभापती महोदय.
असून ही यांची भाषा, ही टोळी कारण दाखवली. म्हणजे आजही मगरुरी त्यांनी दाखवली, त्यांना आणखीनही पश्चाताप नाही या खुनाचा. त्याला सुद्धा जे आरोपी हसत होते ना खून करताना, तसंच हसू येते त्याला सुद्धा. त्याचा अर्थ असा होतो. म्हणून इथून पुढं मराठ्यांनी यांना जवळ करू नका. तुमच्या घरातलं लेकरू मारलं असतं तर मराठ्यांना तुम्ही गप्प बसले असते का? संतोष भाई आपलं लेकरू आहे, इथून पुढे यांना पाणी सुद्धा द्यायचं नाही, तांब्या भरून पाणी सुद्धा. इतकं कट्टर आणि कडवट यांच्या बरोबर वागायचं. हे टोळीला अजिबात जवळ करत नाही, हे सगळे सारखे आहेत. यांना मोजू नका इथून पुढे, जसं तसं उत्तर द्यायचं यांना. ते शिदीला शीच द्यायची, शिला शीच द्यायची यांना, यांना सोडायचं नाही. गप बसून खाली मान घालून जगू नका मराठ्यांनो. छत्रपतीचं रक्त आहे तुमच्या अंगात, मरायला अजिबात घ्यायचं नाही. यांना जशाल तसं उत्तर द्यायची इथून पुढे, यांना सुट्टी नाही द्यायची. हे माजोडे आहेत, यांना काही उपयोग नाही, यांना मोठं करून.
धन्यवाद.
ऑन एअर आहे बरं.
थांब ना, थांब ना.
थांबा थांबा. ओके.
सांगा, फोन करून सांगा. ऑन एअर चालू.
एक मिनिट.
प्रेस ओव्हर. संपली, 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 संपली. प्रेस संपली, प्रेस संपली.
मॅडम, प्रेस संपली. हा, काय असलं की सांगा पुन्हा.
प्रेस संपली.
ओके.
Okay okay.
होणार रे,
2 मिनिटं.
ऑन एअर होतो आता काढलं.
काय केलं, काय केलं माहिती का?